नमस्कार, आपण पाहतात YUGANDHAR MAHARASHTRA NEWS. पाहूयाचे काही ठळक घडामोडी बातमी उल्हासनगर येथून आहे. उल्हासनगरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवनाचे भव्य भूमिपूजन. उल्हासनगर चोपडा कोर्ट येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवनाचे भव्य भूमिपूजन सोहळा लोकप्रिय खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या हस्ते करण्यात आले असून श्रीकांत शिंदे यांनी महिला भगिनी यांना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसंदर्भात मार्गदर्शन केले. तसेच भूमिपूजन सोहळ्यात उल्हासनगर महानगरपालिकेचे आयुक्त अजित शेख, अतिरिक्त आयुक्त गवतसाहेब, गणेश शिंपी, तरुण शेवकानी, मनीष शिवरे, उल्हासनगर महापालिकेचे अधिकारी उपस्थित होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवनामध्ये तळमजल्यावर व्यायामशाळा, पहिल्या मजल्यावर वाचनालय, दुसऱ्या मजल्यावर सभागृहाचे असल्याचे नानासाहेब बागुल यांनी सांगितले. तसेच या भवनाचे काम स्थानिक माजी नगरसेवक स्वप्नील बागुल यांच्या पुढाकाराने झाले असून ह्या सोहळ्यात महानगर प्रमुख राजेंद्र चौधरी, अरुण आशान, अंकुश मस्के तसेच शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त माननीय गवत साहेब,
और बाबा मागे हो, मागे घ्या.
लोकसभेचे खासदार श्रीकांतजी शिंदे, कार्यकर्त्यांना विनंती आहे.
जरा सविस्तर माहिती द्या.
खरं म्हणजे या विभागाचं नाव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर आहे आणि या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगरमध्ये बऱ्याच दिवसापासून प्रलंबित असलेलं आंबेडकर भवन हे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेब यांचे सुपुत्र खासदार श्रीकांतजी शिंदे यांनी चार कोटीचा निधी दिला आणि इथे भव्य आंबेडकर भवन बनवण्यात येत आहे. त्याचं भूमिपूजन खासदार माननीय श्रीकांतजी शिंदे यांच्या हस्ते आता संपन्न झालं. तळमजल्यावर व्यायामशाळा, पहिल्या मजल्यावर वाचनालय आणि तिसऱ्या मजल्यावर हॉल अशा पद्धतीचं सुसज्ज असं आंबेडकर भवन बनवण्याचा या ठिकाणी मानस आहे. मी या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व शासकीय अधिकारी असतील, पत्रकार असतील, बांधव असतील, भगिनी असतील, जे जे या कार्यक्रमाला उपस्थित झाले त्या सगळ्यांचे आभार मानतो. धन्यवाद. जय भीम, जय महाराष्ट्र, जय भारत.